महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय स्वर्गीय Shivajirao Deshmukh Saheb यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
देव चोरला माझा, देव चोरला.
महाराष्ट्राच्या राजकारणातील दीपस्तंभ, सुसंस्कृत विद्यापीठ, चांदोली धरणाचे निर्माते, डोंगरी विभागाचे शिल्पकार, निष्कलंक, निस्वार्थी, अजातशत्रू, कर्तबगार, आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय Shivajirao Deshmukh Saheb आज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रात, विशेष करून सांगली जिल्ह्याच्या प्रगतीच्या वाटचालीत एक मोठी पोकळी निर्माण झाली.
भला थोरला माझा, भला थोरला माझा, भला थोरला, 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 थोरला. भला थोरला माझा, देव चोरला, देव चोरला माझा, देव चोरला.
म्हणतात ना, चांगली माणसं देवाला आवडतात. असंच काहीतरी झालं असावं आमच्या साहेबांच्या बाबतीत. आज आमच्यातून साहेब निघून गेले, पण साहेब आपल्याबरोबर त्यांच्या विचारांच्या रूपानं सदैव असणार आहेत.
झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 पाहुनिया.
कसा विसरू शकतो त्यांनी केलेला या भागाचा विकास? कसा विसरू शकतो त्यांनी घालून दिलेला आदर्श? कसा विसरू शकतो त्यांचा निष्ठावंतपणा, त्यांचा निष्कलंकपणा? कसा विसरू शकतो त्यांचा लहानापासून ते थोरापर्यंतचा बोलण्यातील आदरभाव? साहेबांच्या बाबतीत किती बोलावं, किती सांगावं. तसं बघायला गेलं तर त्यांची कारकीर्द जनमानसाच्या मनामनामध्ये रुजलेली आहे.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकला. तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला. तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकला. तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला. गाता देव तुझी ओवी गेली जीवाची काजळी. गाता देव तुझी ओवी गेली जीवाची काजळी. अंतरात ज्योत तेवली तूच देव वाट दावली. अंतरात ज्योत तेवली तूच देव वाट दावली. घुमला गजर आभाळी ज्ञानराज माझी माऊली. ज्ञानराज माझी माऊली.
तसा साहेबांचा जन्म अगदी सामान्य कुटुंबातील हातकणंगले तालुक्यातील तिळवणीसारख्या छोट्याशा गावामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी 1 सप्टेंबर 1935 रोजी त्यांचा जन्म झाला. साहेबांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर घरातील गरिबी डोळ्यानं बघितली असल्यानं त्यांनी सुरुवातीला सामान्य माणसाच्या सेवेला वाहून घेण्याचा निर्णय घेतला. तासगाव इथं पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांचा कामाचा आवाका, लोकांच्या कामासाठी त्यांची असणारी तळमळ पाहून महाराष्ट्राचे नेते, सहकार महर्षी, पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांनी त्यांना राजकारणात आणलं. मग मात्र साहेबांनी आपल्या प्रशासकीय अनुभवातून अहोरात्र शेवटपर्यंत लोकांची सेवा केली.
अलीकडच्या काळामध्ये माझी प्रकृती थोडी व्यवस्थित काम करत नाही, पण जबरदस्त जिद्द ठेवणं आणि या जिद्दीवर खऱ्या अर्थानं काम करणं याची जी माझ्या आयुष्यामध्ये अनेक उदाहरण बघितली आहेत. सुदैवानं तासगाव तालुक्यामध्ये 6 वर्ष मी विस्तार अधिकारी म्हणून काम करत होतो. एक अत्यंत जबरदस्त ध्येयवादी विद्यार्थी या दृष्टीनं मी आयुष्याची जडणघडण करायचा प्रयत्न केला. मध्ये तरुण वय असताना, कॉलेजमध्ये असताना आपण भारतीय संरक्षण दलात जावं, एक लढवय्य रक्त या दृष्टीनं देशाची सेवा करावी अशा उमेदीत वाढलेला मी कार्यकर्ता. अनपेक्षितरित्या त्या ध्येयवादाचा माझा काही प्रमाणात चुराडा झाला, पण सुदैवानं अभिमानानं त्या गोष्टीचा मला उल्लेख केला पाहिजे आणि तो सातत्यानं मी करतोय की जसं माझ्या शिराळ्यानं माझ्या जीवनाची संपूर्ण पद्धतीनं एक जडणघडण केली आणि तुम्ही सगळ्यांनी माझं लालन पालन केलं, हे मला नाकारून चालणार नाही.
बिळाशी जिल्हा परिषद गटामधून पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून साहेबांची बिनविरोध निवड झाली. साहेबांनी सर्वांना सोबत घेऊन डोंगरी आणि दुर्गम भागाच्या उन्नतीला नवी दिशा दिली. सर्वांगीण विकास म्हणजे तरी यापेक्षा दुसरं काय असू शकतं?
वैचारिक ज्ञानाची शिदोरी घेऊन देशमुख साहेब 1978 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. 1978 ते 2019 या काळात सांगली जिल्हा आणि शिराळा वाळवा तालुक्याचा विकास हाच देशमुख साहेबांच्या मनी एकमेव ध्यास होता. त्या काळात त्यांनी समाजहिताचे अनेक कायदे करण्यात मोलाची भूमिका बजावली. कृषी, औद्योगिक, सहकार, सिंचन या विभागांच्या कामावर साहेबांनी भर दिला. महाराष्ट्र राज्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण विकास असो की शिक्षणाचा विस्तृत पाया, साहेब कुठंच कमी पडले नाहीत. त्यांनी मांडलेला प्रत्येक विचार, त्यांनी टाकलेलं प्रत्येक पाऊल हा एक सर्वांगीण विकासाचा आलेख ठरला. त्यांच्या नेतृत्वानं अनेक सहकारी शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या. महाराष्ट्राच्या गृह, सहकार, परिवहन, सार्वजनिक बांधकाम अशा अनेक खात्याची जबाबदारी साहेबांनी अत्यंत समर्थपणे सांभाळली. विधान परिषद सभापती, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष, अखिल भारतीय वर्किंग कमिटी सदस्य अशा सर्वोच्च स्थानावर काम केलेले देशमुख साहेब हे आपल्या शिराळा तालुक्याचे सुपुत्र होते. साहेबांचं विस्मरण केव्हाही शक्य नाही. शिवाजीराव देशमुख साहेब अभ्यासू, विचारवंत, लोकशाहीवादी, मानवतावादी, व्यापक दृष्टिकोनाचे मुत्सद्दी नेते, राज्य आणि राष्ट्रीय राजकारणाचा उत्तम अभ्यास केलेले, जनमानसातील कर्तृत्ववान नेते होते. देशमुख साहेबांनी राजकारणी, विद्वान, पत्रकार इतकंच नव्हे तर सामान्यातील सामान्य कार्यकर्त्याबरोबर साहेबांनी आयुष्यभर जिव्हाळ्याचे संबंध ठेवले होते. शिराळा तालुका डोंगरी भाग म्हणून सबंध महाराष्ट्रात गणला जावा म्हणून डोंगरी तालुक्याची संकल्पना शिवाजीराव देशमुख यांनी मांडली. शासनाकडून तशी घोषणा करून घेतली. आज याचा फायदा तालुक्याच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी होत आहे. या भागातील तरुण त्यामुळं IAS, IPS अधिकारी झाले आहेत, ते केवळ शिवाजीराव देशमुख साहेबांच्यामुळं.
शिराळा आणि वाळवा तालुक्याला सुजलाम सुफलाम बनवण्याचा मनोदय मनाशी बाळगून देशमुख साहेबांनी चांदोली धरणाची निर्मिती केली. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या सहकार्यानं देशमुख साहेबांनी चांदोली धरण बांधलं. त्याचा फायदा आज झाला आहे. त्यामुळं वारणा दुथडी भरून वाहत आहे. वारणा नदीकाठचा भाग हिरवागार दिसत आहे. शेतकऱ्यांच्या घरामध्ये सुबत्ता, सुख, समृद्धी नांदत आहे. त्याचं सर्व श्रेय अर्थातच देशमुख साहेबांनाच जातं. मुंबईस्थित गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांना हक्काची घरं मिळवून देण्यासाठी देशमुख साहेबांनी विशेष प्रयत्न केले. त्याचबरोबर माथाडी कामगारांचे प्रश्न आणि त्यांना आपल्या हक्काची घरं मिळावीत यासाठी त्यांनी शासनाकडे कायम पाठपुरावा केला. त्यामुळं त्यांना हक्काची घरं मिळाली. शिराळ्यासह उत्तर भागातील आसपासच्या अनेक गावाच्या शेती पाण्याचा प्रश्न सोडवण्यास मदत झाली. मोरणा धरण हे या विभागातील शेतकऱ्यांना वरदान ठरलं आहे. वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या पूर्णत्वासाठी साहेबांनी सातत्यानं पाठपुरावा केला. तसंच वारणा डाव्या कालव्यावरील लिफ्ट सिंचन योजनांना मंजुरी मिळवून देण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. शिराळा तालुक्यामध्ये शैक्षणिक समृद्धी यावी, ग्रामीण भागातील तरुणांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी रेड शिराळा इथं अभियांत्रिकी, B.Ed, D.Ed, M.Ed, nursing, कृषी महाविद्यालयाची निर्मिती करून शिक्षणाचं दालन तरुणांच्यासाठी साहेबांनी उपलब्ध करून दिलं. तसंच कोकरूड, मांगरूळ, वाकुर्डे, येळापूर, मेणी, पणुंबरे या ठिकाणी प्राथमिक आणि माध्यमिक शाळा साहेबांनी सुरू केल्या. दळणवळणाचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं वारणा नदीवर मोठे पूल बांधण्यात आले. शिराळा आणि वाळवा तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न होता. अशा काळात तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी देशमुख साहेबांनी हजारो तरुणांना पोलीस अधिकारी, पोलीस दलामध्ये नोकऱ्या दिल्या. तसंच अनेकांना ST खातं, वनविभाग खातं, आरोग्य विभाग खातं अशा विविध ठिकाणी शासकीय आणि निमशासकीय ठिकाणी तरुणांच्यासाठी नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या.
सबंध महाराष्ट्रातील सामान्य कार्यकर्ते हक्कानं साहेबांच्याकडे जायचे. त्यांच्या पदाचा दबाव कधी कुणी मानला नाही. कितीही अडचण असली तरी देशमुख साहेबांच्यावर भरोसा ठेवून लोक पुढे जायचे. त्या व्यक्तीला हवं असलेलं पत्र देशमुख साहेब नेहमीच द्यायचे आणि फोन करून त्याचं कामही मार्गी लावायचे. विशेषतः हॉस्पिटलच्या कामानिमित्तानं आलेल्या प्रत्येकाला ते मदत करत. त्यांचा बंगला म्हणजे शिराळा वाळवा तालुक्यातल्या लोकांच्यासाठी हक्काची धर्मशाळाच होती. तिथं कधी कोणाला मज्जाव नसायचा. वारणेकाठच्या या विकास योद्ध्यासमोर त्याच्या स्मृतीत देशमुख साहेबांनी आज महाराष्ट्राला जे दिलं, आजही सह्याद्री त्याची साक्ष देत आहे. असा हा महान कर्मयोगी.
चिट्ठी न कोई संदेश, हो चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए, जहां तुम चले गए। इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए।
हरवून गेले संत काल उरले थोडे, पावलांचे नसे मोल, आज महागले जोडे, टेकू चरणी माथा, असा कोण उरला. देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला. आ आ आ
14 जानेवारी 2019 रोजी अनंतात विलीन झाला. अनंतात विलीन झाला. कल्पवृक्ष या जनतेसाठी लावूनिया तुम्ही गेला. वैभवाने बहरून आला, याल का हो बघायाला. तुम्ही गेला आणिक तुमचे देवपण नावा आले. वारणे काठी घर तुमचे, तीर्थक्षेत्र काशी झाले, तीर्थक्षेत्र काशी झाले.
दीन दुबळ्यांचा होता साहेब तुम्ही वाली, मुखामध्ये घास तुम्ही भुकेल्यांच्या घाली. शीलवंत गुणवंत प्रज्ञावंत सर्वज्ञानी, पुन्हा नाही होणार असा जनतेचा वाली. रडती साहेब तुमची बाळे, फुटला पाझर पाषाणा. रडती साहेब तुमची बाळे, फुटला पाझर पाषाणा. ज्ञाना साहेब जन्म पुन्हा, ज्ञाना साहेब जन्म घ्याना साहेब जन्म.
महाराष्ट्राच्या या महान सुपुत्राला शतकोटी कोटी कोटी प्रणाम.